न्यू इंग्लिश स्कूलच्या 2010-11च्या दहावी बॅचचा गेट टुगेदर मोठ्या उत्साहात संपन्न. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश ननवरे व प्रियंका पाटील यांनी केले. प्रारंभी कर्मवीर भाऊराव पाटील व लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन गुंडसर, सपाटे सर, वांगीकर मॅडमसह प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व शिक्षकांचा शाल, श्रीफळ, फेटा बांधून व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आपल्या मनोगतात शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मोलाचा अनमोल संदेश दिला. कुरुल येथील न्यू इंग्लिश स्कूल येथे 2010-11 दहावी बॅचचा गेट टुगेदर दिनांक 25 मे 2025 रोजी वर्ग दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आनंदात साजरा झाला. धकाधकीच्या जीवनातील वेळात वेळ काढून माजी विद्यार्थ्यांनी सर्व मित्रांचे नंबर मिळवून एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. सदर ग्रुपच्या माध्यमातून त्यांच्या शालेय जीवनातील चर्चा सुरू झाल्या. जुन्या आठवणींना उजाळा देत त्यांना एक एक कल्पना सुचली, ती म्हणजे गेट टुगेदरची. गेट टुगेदरच्या कल्पनेतून सर्व विद्यार्थी आज दिनांक 25 मे 2025 रोजी आपण शिकलेल्या न्यू इंग्लिश स्कूल येथे एकत्र जमले. सर्व विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर आजी माजी शिक्षकांनी मार्गदर्शन केले. यावेळी माजी विद्यार्थी जुन्या आठवणींना उजाळा देत भावूक झाले होते, तर कोणाच्या डोळ्यातून आनंदाश्रूही तरळले. कार्यक्रमाच्या शेवटी स्नेहभोजन झाले. या कार्यक्रमाचे आभार विजयसिंह जाधव यांनी मानले. गेट टुगेदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजयसिंह जाधव, गणेश जाधव, राहुल जाधव, अमोल निळे, आशिष जाधव, गणेश ननवरे, गोपाळ पाटकर यांनी परिश्रम घेतले.
सेटल होतात. पण मुलींना बऱ्यापैकी घरी असतात आणि लाजतात. पण जे मुलं जॉब करतात बाहेरमध्ये जाऊन किंवा कुठं स्वतःला हे डेव्हलप करून घेतात, तर त्या पाठीमागे ह्या मुलींचाच हात असतो. आज माझीही वाईफ आहे ना घरीच आहे, फार्माय पण घरी आहे, पण माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये जरा माझं फील्डचं काम असतं तर प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या बायकोचा साथ असतो. तर मी परत एकदा सगळ्यांना विनंती करतो, ह्या टाळ्या फक्त मुलींसाठी वाजल्या पाहिजेत.
माझ्या ओळखीचे आहेत गावात. माझा अनुभव सांगतो, मी 2010 साली इथं, ॲक्च्युली सर मी इथं नव्हतो, 2007ला इथं आलो. माझी पाचवी सहावी कामतीला झालेले देशमुख प्रसले. कारण इथं आल्यानंतर गुंड सर गणिताचे शिक्षक होते, इथं मी पहिल्यांदा आलो. 2007, 8, 9, 10, म्हणजे 2001ला माझी पहिली झाली. त्यामुळे 2002ला दुसरी, 2010ला 11ला दहावी, दहावीपर्यंत इथं होतो. 2010 दहावी इथं पास झालो. मग नंतर दहावीत मी बंद तुकडीत होतो. मला वाटतं मी दहावीला असताना आठवी नववीत काय तर ते English medium science semi English technology आली. आमच्या वेळेस मराठीच होती. मग असा विषय झाला की जे हुशार विद्यार्थी आहेत ते अ ब परत तुकडी पाहिली, हुशार विद्यार्थी आहेत ती सेमी इंग्लिश नाही. मग आम्हाला पण नेलं तिकडं. आम्हाला एक आम्हाला इंग्लिश जमत नव्हतं. मला वाटतंय आम्ही तिकडे बसवल्यानंतर परत ह्या वर्गात उठत.
माझी जास्त सेवा आणि मेन म्हणजे माझ्या सेवेची सुरुवात या न्यू इंग्लिश स्कूल कुरुल शाखेतून झालेली आहे आणि ही शाखा मी कधीच विसरणार नाही. आणि तुम्हालाही एक असं मी सांगू इच्छिते की या माझ्या शाखेतले जे पहिल्यापासूनचे जे विद्यार्थी आहेत, 5वी, 6वी, 7वी, 8वी, हे सर्व विद्यार्थी खूप खोडकर असायचे. आणि मी नवीन आल्यानंतर असा आमचा पण नवीन नवीन रोष असतो की मी सांगितलं की पोराला ते आलं पाहिजे, सांगितलं की आलं पाहिजे. पण नवीन नवीन थोडंसं म्हणजे पनिशमेंट देण्याबद्दल काहीच कल्पना नसायची. मी छडी घ्यायचे आणि पोरांना ठोक ठोकायचे, मारायचे. पाठ केलं नाही, तोंडी परीक्षा नसेल तरी पण मी म्हणजे पाठांतर नसेल तर मी ठोकायचे. पण त्यातले काही खोडकर पोरं काय करायचे, मला हळूच बोरं आणून दे, पेरू आणून दे, कुठं चिंच आणून दे, अशा गोष्टी करायच्या. आणि मॅडम मी उद्या नक्की 100% पाठ करून दाखवतो म्हणायचे. मग ते तो कालावधी संपला की मग त्याचं काय ते पाठ झालेलं नसायचं, लगेच परीक्षा आलेली असायची. मग असं करत करत काही विद्यार्थी किती सुंदर शिक्षण घेतलेले आहेत, अगदी MSc, BSc, doctor म्हणजे इंजिनियर्स वगैरे झालेले आहेत, जॉब करता आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना खूप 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 तुमचं अभिनंदन आहे. आणि हाऊसवाईफ आहेत काही, त्यानंतर काही छान एज्युकेटेड आहेत तरी पण हाऊसवाईफ करतात मुलांच्या पालनपोषणासाठी. पण त्यांनी पुढे जाऊन मुलं मोठी झाली की नोकरी करायची आहे. आजकाल नोकरी करणं हे खूप छान आहे, कारण थोडंसं फॅमिलीमध्ये पण सपोर्ट राहतो. आणि हा माझ्या समोरचा विद्यार्थी नाना, ह्याला तर अगदी मी परमेश्वर पिंपरीपासून आणायचो आणि सोडायचो, बरोबर आहे का? आणि हा पण विद्यार्थी, ह्याला पण बघून खरंच फार आनंद झाला. माझे सर्व गुरुवर्य आहेत यामध्ये, लोंढे सर आहेत, सपाटे सर आहेत, बिराजदार सर आहेत. आम्ही सर्वांनी खूप आनंदामध्ये माझे 10-12 वर्ष, मला असं वाटलंच नाही की मी इथं 12 वर्ष नोकरी केली, अगदी 12 दिवस केल्यासारखे वाटते. बोंगे सर आहेत, आम्हाला कुठल्याही गोष्टीचं काही म्हणजे कमतरता झाली की म्हणजे बोंगे सरांकडे अगदी वडीलधारे म्हणून जायचो आम्ही आणि त्यांनी आमची सगळी समस्या सोडवायची. अगदी भांडणं बिंडणं आली की जाऊ तुम्ही तासाला, आमचं आम्ही बघून घेतो म्हणायचे. पण ती परिस्थिती आता राहिली नाही, आता परिस्थिती थोडीशी बदललेली आहे. तर मला सर्व माझ्या या माजी विद्यार्थ्यांना असं सांगावं असं वाटतं की शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडासा तुम्ही पण चेंज करा.
नाही, एवढे मोठे एक दोन मुलाचे बाप झाला असता. नाही, समोर गुरु असताना आम्ही आमचे गुरुंना जर पाहिलं ना, असं पळून जायचो, समोर दिसायचं नाही. अरे बापरे म्हणतो, आणि तुम्ही गुरु पुढं चालते. वरचेवर बदल हा होतच राहतो. आपण आपण वागतो कसं, करतो कसं, वडीलधाऱ्याशी कसं वागतो, आई वडिलांशी कसं वागतो, गुरुशी कसं वागतो, फार महत्वाचं आहे. आता तुम्ही सर्व्हिस करताय, सर्व्हिस इमानानं करा, पाट्या टाकूपणा करू नका. जो इमानानं सर्व्हिस करतो त्याचं कल्याण होतं, आणि जो पाट्या टाकूपणा करतोय ते चांगलं होतं. कारण किती तर जणांचं ती वाटोळ करते, किती तर पिढ्या त्या हाताखाली गेलेल्या असतात. तर तुम्ही जिथं सर्व्हिस करता तिथं तुम्ही इमानानं सर्व्हिस करा, त्याच्यात तुम्ही पैसे घेता, निदान 75% किंवा 50% तर त्या पैशाचं काम करा, 100% करा असं आपलं नाही. आणि शेवटपर्यंत तुम्हाला साहेबांचं तर व्यायामाची फारच गरज आहे. आता बोलायचं आहे भरपूर, पण वाजले सव्वा, आपले हे राहत नाही ना जवळ आता हे बोलू दे. तर असू द्या, पाऊस पाणी हे बघून सगळं व्यवस्थित मी एवढे दोन शब्द सांगून.
शेती म्हणजे काय, त्या ठिकाणी नोकरीला सुद्धा ते मागं पडते. म्हणजे शेती करतात हे काय हे नाही, कमी नाही. मुली सुद्धा बऱ्याच घडलेल्या आहेत, काही व्यवसाय करतात, काही घरकाम करतात. भविष्यामध्ये तुम्ही आपल्या मुलांना संस्कार चांगले द्या, मुलं ही अशीच तुमच्यासारखी घडवा आणि त्याचबरोबर आपले आई वडील असतील महत्वाचं आहे. पहा, मुलींसाठी असेल मुलांसाठी असेल, आई वडिलांची सुद्धा सेवा आपण चांगल्या प्रकारे करा, म्हणजे तेच आपल्याला पुढं पुण्य मिळणार आहे, आपली मुलं पुढं घडणार आहे. जसं आपण सेवा करू, जसं आपण योगदान देऊ, तसं त्या ठिकाणी आपण आपलं सुद्धा कल्याण, आपलं आपण कोणासाठी सुद्धा चांगलं करत असेल, आपल्यासाठी सुद्धा कुठंतरी चांगलं होतच असते, लक्षात ठेवा.
होतं, परंतु तुमच्या एकजुटीनं सर्वांना आम्हाला एकत्र आणलं, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. आता ही कुरुलची शाळा माझ्या सेवेमधली पहिली शाळा आणि आता आयुष्यामधल्या पहिल्या गोष्टींचं काय महत्व असतं हे आता तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही आता तेवढे मॅच्युअर झालात. तर इथं मला सुरुवातीपासून काम करण्याची संधी मिळाली. मोहिते सर त्यावेळेस होते, जगताप सर, बिराजदार सर, बोंगे सर नेहमी पाठीशी असायचे. या शाळेत पाऊल ठेवल्याबरोबर मी या विद्यार्थ्यांमध्ये कधी मिसळून गेलो ते मलाच कळालं नाही, कारण सुरुवातीचे काही दिवस आमचे सिनियर होते Mohite sir, Birajdar sir, Jagtap sir, त्यांना थोडीशी काळजी वाटायची, ते वर्गातून डोकावून जायचे अधनमधनं.
म्हणजे मी ज्या वेळेला बदलून आलो होतो, मला वाटतं 20 ऑगस्ट 2010ला बदलून आलो होतो, ती दहावीची पहिली बॅच होती माझी आणि सगळ्यात जास्त मार खाणारी हीच बॅच होती. तर मला वाटायचं छडीनं काय होतच नाही यांना, हाताचा जास्तीत जास्त वापर केला. त्यातल्या त्यात जास्त मार खाणारे विद्यार्थी म्हणलं तर आशिष आणि विजय हे विद्यार्थी. आणि माझ्या अनुभवातून एक मला असं सांगावंसं वाटतं की जो विद्यार्थी जास्त मार खातो तोच जास्त लक्षात ठेवतो.
89 साली या गावी मी इंदापूरून बदलून आलो. त्यावेळेस शाळा कुठं होती हे तुम्हाला तर माहीतच नाही, मलाही माहीत नाही. कारण 2 वर्ग गडावर, एक वर्ग त्या ग्रामपंचायतमध्ये, एक वर्ग मारुतीच्या देवळामध्ये, आणि 9 ब चा क्लास टीचर होतो, तास घेत होतो. मी इकडे व्याख्या सांगत होतो तर आतून आला, त्या भाषेतच बोलतो मी, हे तुझ्या आईला रणतो इकडे, या भाषेत चालत. मग ते मधले सरपंच कोण होते त्यावेळेस, त्यांनी सांगितलं अरे बाबा पलीकडे वर्ग आहे सध्या. खालचे एक नववी वर्ग होता. हे वर्ग शाळा बघितल्यानंतर पहिल्यांदा डोळ्यात पाणी आणणं चेंज झालं. नंतर 90-91 साली बोंगे सरला असं ठरवलं की काही करून शाळा वर न्यायचीच. मग या 2-3च रूम फक्त स्लॅब पडलेल्या होत्या, कुठलीही खोली करते त्या 3 खोल्यामध्ये शाळा कपाट आणले सगळे आणि वर्ग चालू केले.
तर ते एकानं विचारलं, का रे सुखी आहात ना तुम्ही? पहिलवान म्हणला, नाही, मी सुखी नाही, मला चिंता आहे. तर त्याचं मूळ कारण म्हणजे हाव. हाव जर बाळगली, जास्तीत जास्त हाव महिला मंडळांना असते. पायातलं घेतलं की गळ्यात, गळ्यातलं घेतलं की पुन्हा अजून काय, एक तोळा घेतलं की दोन तोळं, दोन घेतलं की तीन, अशी हाव वाढत जाते. आणि बायका नेहमी मग किरकिर करत बसतात, त्यांना सुख लाभत नाही. मुलांचं तसं काही नसतं. मुलांना आहे त्या परिस्थितीत येस म्हणणारे मुलं आहेत. तरी तुम्ही पुढच्या काळामध्ये हाव थोडी lust, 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 ग्रीड यापासून अलिप्त राहायचं, लक्षात घ्या. आणि जी पुढची पिढी तुमची येईल, मुलं मुली मोबाईलपासून दूर ठेवा, लक्षात घ्या. भयंकर हानिकारक रोग आहे मोबाईल हा. पेपरला तुम्ही वाचता काय काय घडलं काय काय नाही वाचता. आपण तरी त्याचं नीट, आपण त्याची भागीदार होऊ नये. इतकं करेक्ट असावं. माझं तर एक सांगतो तुम्हाला, आता तुम्हाला बी अनुभव असेल, तुम्ही शिकायला येताना तुमची बॅच असो किंवा दहावीची बॅच असो, हातात गोप बांधला, गळ्यात कांडा बांधला, मग माझं रक्त खवळायचं, लक्षात घ्या. जिथं जिथं मी शिकाय गेलो, कंडा दिसला, छातीवरची जर गुंडी उघडी दिसली, काट दिशी लावत होतो, लक्षात घ्या. ह्यापासून घरी सुद्धा आपण चप्पल पालती घातली सुद्धा मला राग येतो. माझ्या सोना आहेत, मला इतका राग येतो, चप्पल सुद्धा आपली पालती पडता कामा नये, जिथल्या तिथं पाहिजे, पसारा अजिबात करायचा नाही, तर तुमच्या आयुष्याला चांगलं वळण लागतं. मुलावर लक्ष ठेवा. तुम्हाला एक भविष्य आयुष्यामध्ये तुम्हाला तुमची साथीदारण चांगली लाभो, सर्वांचं जीवन सुखी समृद्धी व्हावं हीच अपेक्षा करतो. असंच वारंवार आम्हाला आमंत्रित करा. आभारी आहे.